मित्रांनो नमस्कार. राजकारण म्हटलं आणि एक राजकीय गोष्टी आल्या तर यामध्ये एक गोष्ट पूर्वी बोलली जायची की राजकारणामध्ये मतदारापेक्षा पक्षश्रेष्ठी ही एकमेकाला कधीही आपले एकमेकाचे विचार मध्ये मिसळू देत नाहीत किंवा पक्षापक्षामध्ये जसे मतभेद आहेत तसेच मतभेद मतदारामध्ये असतात किंवा जे मतभेद मतदारामध्ये आहेत ते मतभेद हे पक्षश्रेष्ठीमध्ये असतात. कारण प्रत्येक पक्षाची जी भूमिका असते ते पूर्णपणे वेगळी असते. आणि बघा, अशा प्रकारे सध्या लोकसभेमध्ये एक बीड एक असा मतदारसंघ आहे. हा बीड मतदारसंघ गोपीनाथरावजी मुंडे यांच्यामुळे या मतदारसंघाला विशेष महत्व आलं आणि माननीय गोपीनाथजी मुंडे यांचे जे कार्य होतं ते कार्य हे अमूल्य आणि अगणित असे होते. एक सामाजिक कार्यकर्ता, ते एक राजकीय कार्यकर्ता आणि एक सत्ताधारी, तर ह्या पूर्ण गोष्टी बघितल्या तर गोपीनाथराव मुंडे यांचा हात महाराष्ट्रामध्ये कुणीही धरू शकणार नाही. आणि हा बीड मतदारसंघ हा भाजपचा बालेकिल्ला आणि यामध्येच pankaja munde यांना तिकीट मिळाले दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी. त्यांचीच लहान बहीण पंक प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून ते तिकीट हे पंकजा मुंडेंना दिलेलं आहे. पण याच मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेंना रोखण्यासाठी एक रणनीती वापरली जाईल आणि ती रणनीती हे शरद पवार नक्कीच वापरणार, त्यामध्ये काही शंका नाही. मित्रांनो, मी आपला मित्र जगताप आरजे, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. बघा, बीड ह्या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडेला कसंही रोखायचंय, भाजपला रोखायचंय आणि जो आपलं अस्तित्व संपवायचा प्रयत्न झालाय तो प्रयत्न उधळून लावायचा आहे, ह्याचा प्रण दोन शरद पवारांनी घेतलेलाच आहे. आणि त्यामध्ये शरद पवारांनी पहिलेचे धनंजय मुंडे यांचे सहकारी, त्याचं चांगलं वर्चस्व आहे बीडमध्ये, त्यांचा चांगला कार्यकर्त्याचा चांगली झुंड आहे, असं त्यांनी ओळख असणारे bajarang sonvane यांना आपलंसं करून घेतलं. कारण काय, आता bajarang sonvane हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत आणि इथं गोष्ट अशी झाली, धनंजय मुंडे हे मराठा गटासोबत भाजपमध्ये गेले आणि त्यामुळं या ठिकाणी राष्ट्रवादी दादाचं सीट न लागता या ठिकाणी भाजपचं सीट लागलं आणि त्या सीटाला न इच्छा असताना सुद्धा नसताना सुद्धा सपोर्ट करावं लागतं राष्ट्रवादी दादा गटांना आणि त्याच्यामुळं सीट न मिळाल्यामुळं हे bajarang sonvane हे शरद पवार गटामध्ये जाऊन सामील झाले आणि त्यांना पंकजा मुंडेंच्या विरोधामध्ये बीडमधून उभा केला. आणि यामधूनच अजून एक नाव पुढे येतं, ते नाव म्हणजे ज्योती मेटे. म्हणजे माननीय ज्योती मेटे हे रिटायर I S अधिकारी आहे. आणि अशा वेळेसच हे सगळे काही गणित जुळलेले असताना शरद पवारांनी डाव टाकलेला असताना आता बीड मतदारसंघामध्ये अजून एक गोष्ट खूप महत्वाची आहे, ती गोष्ट म्हणजे मराठा आरक्षण. आणि मराठा आरक्षणासाठी मराठासाठी विनायक मेटे यांनी खूप काही कार्य केलेलं आहे आणि त्यांची संघटना होती त्यातून त्यांनी आपला लढा चालू ठेवला होता. आणि या ठिकाणी बघा, आता सध्याचं जे मराठा आरक्षण चालू आहे त्या मराठा आरक्षणामधील मनोज जरांगे यांचं मूळ गाव हे बीडच आहे आणि आताचं गाव जालन्यामध्ये सराटी हे पण बीड जवळच आहे. आणि खास करून बीडमध्ये जास्ती वर्चस्व हे मराठा समाजाचं आणि ओबीसीचं आहे. आता याच ठिकाणी प्रश्न असा येतो, त्यातील मराठा लोक म्हणतात की पंकजा मुंडेंना किंवा भाजपला आम्ही मत करणार नाही, त्यांना आम्ही मत देणार नाही. हा एक मराठा समाज बोलतोय. पण यांच्या विरोधामध्ये पंकजा मुंडेच म्हणजेच पूर्णपणे भाजप सोबत हा ओबीसी समाज नक्कीच असणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी जे लढत आहे ती लढत मराठा किंवा मराठा विरोधामध्ये भाजप, भाजप विरोधामध्ये राष्ट्रवादी अशी मुळीच नाही. या ठिकाणी लढत चाललेली आहे मराठा विरोधामध्ये वंजारी. कसं काय समजून घ्या. भलेही फडणवीस साहेब म्हणतात की ओबीसी भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे, ओबीसी पूर्णपणे भाजपला सपोर्ट करतात, पण सध्या जे ओबीसी एक नवीन पक्ष काढलेला आहे तो पक्ष म्हणजे ओबीसी बहुजन आघाडी. ही ओबीसी बहुजन आघाडीनं स्पष्ट सांगितलंय की आम्ही कोणत्याही मराठ्यांना वोट करणार नाही आणि आमच्या आरक्षणामध्ये हस्तक्षेप केल्यामुळं आम्ही भाजपला सुद्धा सपोर्ट करणार नाही. अशामुळं निश्चितच ओबीसी समाज हा दुरावला गेलाय भाजपपासून आपला म्हणता येईल. काही प्रमाणामध्ये, पूर्णपणे आपल्या या ठिकाणी म्हणता येत नाही. काही प्रमाणामध्ये भाजपपासून ओबीसी समाज थोडासा दुरावला, पण या ठिकाणी वंजारी समाज आहे तो बीडमध्ये जास्त प्राबल्य आहे आणि तो समाज मुंडे साहेबांच्या फॅमिलीला किंवा पंकजा ताईला कधीच सोडणार नाही, ही गोष्ट नक्कीच आहे. आता या ठिकाणी यांचे चुलत भाऊ धनंजय मुंडे साहेब, राष्ट्रवादी पवार अजित पवार गटांचे आणि पंकजाताई हे दोघांनी ताकद लावली. त्यांचे कार्य म्हणा किंवा त्यांचे जे वचक किंवा त्या ठिकाणी यांचं वर्चस्व आहे बीडमध्ये, परळीमध्ये, त्यांच्या हिमतीवर किंवा यांच्या पक्षाच्या बांधणीमुळे असेल किंवा यांच्या कामामुळे असेल, नंतर गोपीनाथजी मुंडेमुळे असेल की वंजारी समाज हा काही फुटणारच नाही. हा पूर्णपणे वन वे हा ओबीसीकडे, ओबीसी म्हणजेच भाजपकडे येईल आणि काही ओबीसी समाज सुद्धा भाजपकडे येईल. पण या ठिकाणी लढत होणार आहे ते म्हणजे मराठा वर्सेस वंजारीच. कारण मराठा समाज हाच प्रयत्न करणार की कशा प्रकारे आपल्याला भाजपचे मत हे तोडता येतील किंवा भाजपला कशा प्रकारे आपला हरवता येईल, यासाठी मराठा समाज हा पूर्णपणे आपला जोर नक्कीच लावणार आहे. फक्त विषय एवढा येतो, जर ओबीसी समाज जर भाजपच्या जर पाठीमागे नसेल पूर्णपणे, अर्धा फुटून भाजप पाठीमागे असेल तर त्यावेळेस पंकजा मुंडेंचं त्या ठिकाणी थोडंसं अवघड होऊ शकतं.
आणि आता या ठिकाणी शरद पवार गटांचे जे bajarang sonvane आहेत यांचं या ठिकाणी भविष्य काय असणार आहे. आता bajarang sonvane यांचं राष्ट्रवादीचा जो मतदारसंघ आहे तो मराठा आणि कारण काही ओबीसी, पण अशा वेळेस मराठा समाज हा जरांगे पाटलासोबत आहे, त्यामुळे त्यांचं jarange patil सांगतील तिकडे त्यांचा कल असणार आहे. त्यामुळं राष्ट्रवादीचा पारंपरिक मराठा वर्ग आहे, मराठा वोटर आहे, तो पूर्णपणे वेगळा झाला. त्यामुळे राष्ट्रवादीचं या ठिकाणी अर्धमत गेलं. आणि राष्ट्रवादीची युती आहे, शिवसेना असेल ठाकरे गटांची किंवा काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, यांचा मतदार फुटणारच. पण त्या ठिकाणी जो मतदार भाजपचा आहे तो तिथं फुटणार नाही. भाजपचा मतदार त्या ठिकाणी मुंडे गादीसोबत किंवा मुंडेंसोबत हा प्रामाणिक नक्कीच राहू शकतो, त्यामध्ये काही शंका नाही. आता या ठिकाणी अजून एक विषय येतो, जर पंकजा मुंडेंचे समर्थक किंवा भाजप समर्थक अजित पवार गटामध्ये असल्यामुळं त्यावेळेस थोडंसं आपलं नाक मुरडू शकतात, पण धनंजय मुंडे त्या ठिकाणी प्रचारात त्यांनी सभा गाजवल्या तर तेही यांचं कन्फ्युजन पूर्णपणे दूर होईल आणि धनुभैया आणि पंकजाताई ह्या दोघांना शंभर टक्के सहकार्य हे बीडमधून होणारच. पण या ठिकाणी बीडमध्ये जे लढत आहे ती लढत भाजप वर्सेस राष्ट्रवादी नसून तर ती लढत ही मराठा वर्सेस ओबीसी आहे हे नक्कीच आहे. आणि या ठिकाणी भविष्यामध्ये काय होईल आपल्याला हे जरा काळ सांगणार आहे. पण या ठिकाणी ओबीसी जे ओबीसी बहुजन महासंघ आहे, महास ओबीसी बहुजन आघाडी आहे, या ठिकाणी टीपी मुंडे पण यामध्ये असल्यामुळं शेवटी मुंडे ओबीसी समाजाचं डायव्हर्ट करून ते पूर्णपणे पंकजा मुंडेच्या पाठीमागं लावू शकतात, उभा करू शकतात, ही आपल्याला गोष्ट या ठिकाणी नाकारता येत नाही. आता बघा, एकूणच भविष्यामध्ये बीडमध्ये मराठा वर्सेस वंजारी की <coughs> राष्ट्रवादी वर्सेस भाजप हे गणित नक्कीच रंग आणणार आहे. तुमचं एकूण याविषयी मत काय आहे नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.